तर आज आपण तीळ शेंगदाण्याची बर्फी कशी करायची ते बघणार आहोत. विशेष म्हणजे ही बर्फी तयार करताना गुळाचा अजिबात पाक तयार केलेला नाही, बिना पाकाची बर्फी तयार केलेली आहे. त्यामुळे अगदी लहान मुलांपासून ते वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकेल इतकी मौसूद ही बर्फी तयार होते. शिवाय यामध्ये आपण एक सिक्रेट साहित्य टाकणार आहोत, ज्यामुळे ही बर्फी खूपच चविष्ट होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी तर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे, तर त्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. आता हे शेंगदाणे मध्यम गॅसवरती आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहे. जास्त मोठ्या गॅसवर शेंगदाणे भाजून घ्यायचे नाही. तसं केलं तर काय होतं, शेंगदाण्यांना बाहेरूनच डाग पडल्यासारखं वाटतं, पण ते आतून कच्चेच राहतात. म्हणून मंद ते मध्यम आचेवर आपल्याला शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहे. इथे बघा, अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये शेंगदाणे मस्त खमंग भाजून तयार झाले आहे. आता हे शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे थंड करून त्याचे साल काढून घ्यायचे आहे. आता ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतले होते, अगदी त्याच वाटीने एक वाटी तीळ घेतलेले आहे. तीळ सुद्धा आपल्याला मंद आचेवरती तिळाचा तडतड असा आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. मी या ठिकाणी बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहे. तुम्हाला जर असे तीळ नाही मिळाले तर तुम्ही पॉलिशचे तीळही वापरू शकता, पण ना बिना पॉलिशच्या तिळाची बर्फी चवीला अप्रतिम लागते. हे बघा, इथे तिळाचा हलकासा रंग बदललेला आहे. आता हे भाजून घेतलेले तीळ सुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. आता भाजून थंड करून घेतलेले शेंगदाणे आणि तीळ मिक्सरला बारीक करून घेऊया. आता हे तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेताना मिक्सर चालू बंद चालू बंद असं करत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घेतलेले आहे, ते प्लेटमध्ये काढून घेते. आता यामध्ये चवीसाठी लगेच ना मी अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सुंठ पावडर किंवा जायफळ टाकलं तरीही चालेल. मी तुम्हाला सुरुवातीला बोलले होते ना की आपण यामध्ये सिक्रेट साहित्य टाकणार आहोत, ते सिक्रेट साहित्य आहे मिल्क पावडर. इथे मी अर्धी वाटी मिल्क पावडर टाकलेली आहे. मिल्क पावडरमुळे बर्फीची चव वाढते आणि बर्फी कोरडी न होता मऊ होते. अर्धी वाटी खोबरा किस. इथे ना मी हा खूप बारीक असतो ना तो खोबरा किस घेतलेला आहे.
आता हे घेतलेले सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. आता या ठिकाणी बर्फीसाठी लागणारं सुकं मिश्रण तयार आहे. आता इथे ना पाक तयार करायच्या आधी आपल्याला असं प्लेटला किंवा ताट ज्यावरही आपण बर्फी थापून घेणार आहोत त्याला सर्व बाजूनी तूप लावून घ्यायचं आहे. ही तयारी आपल्याला गुळाचा पाक करण्याच्याच आधी करून घ्यायची आहे. आता गुळाचा पाक करायला घेऊ. तर त्यासाठी इथे मी ज्या वाटीने शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. इथे ना मी साधाच गूळ घेतलेला आहे, चिक्कीचा गूळ घेतलेला नाही. गूळ लवकर मेल्ट व्हावा म्हणून अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. इथे ना आपल्याला गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. गूळ लवकर वितळावा म्हणून एकसारखं गुळाला फिरवत राहायचं. 5-6 मिनिटांमध्येच बघा गूळ वितळला जातो. इथे बघा गुळाचा एकही खडा राहिलेला नाही आणि पाकाला उकळी सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. बघा गुळाला बुडबुडे सुद्धा येताना दिसतंय. बस आता इथे ना गॅस मंद करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण सुरुवातीला बर्फीसाठी जे मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते सर्व मिश्रण या वितळून घेतलेल्या गुळामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे ना मी गॅस बंद केलेला नाही, गॅस मंदच आहे. मंद गॅसवरच एकसारखं हलवत मिश्रण थोडं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हे बघा इथे बर्फीचं परफेक्ट मिश्रण तयार झालं आहे. आता हे गरम गरमच असताना संपूर्ण मिश्रण तूप लावून घेतलेल्या प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण एकसारखं प्लेटवरती पसरवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. प्लेटला तूप लावून घेतल्यामुळे बघा मिश्रण पटापट एकसारखं झालेलं आहे. आता हे मिश्रण गरम गरम असतानाच वरनं थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आहे आणि आवडत असेल तर आवडीचे ड्रायफ्रूट सुद्धा टाकून घ्यायचे आहे. मी इथं बदाम असे कट करून घेतलेले आहे, ते वरनं टाकून घेते. आता हे टाकून घेतलेले तीळ आणि बदाम मिश्रणाला व्यवस्थित चिकटले जावे म्हणून पुन्हा प्लेटला तूप लावून घेऊन असं हलक्या हाताने वरनं दाबून घ्यायचं आहे.
आता इथे ना लगेच बर्फी कट करून घ्यायची नाही, 15-20 मिनिटं हे मिश्रण असंच सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. गरम गरम असताना जर आपण बर्फी कट करून घेतली तर मिश्रण सर्व कटरलाच चिकटलं जाईल आणि बर्फी व्यवस्थित कट सुद्धा केली जाणार नाही. बघा, 20 मिनिटांनंतर इथे बर्फीचं जे मिश्रण आहे ते हलकसं कोमट आहे. आता बर्फी कट करून घेते. बर्फी कट करून घेताना सुरुवातीला मधामधून कट करून घेते, त्यामुळे बर्फी जी आहे ती एकसारखी कट होईल. तुम्हाला ज्या पण शेपमध्ये ही बर्फी पाहिजे असेल त्या शेपमध्ये तुम्ही ही बर्फी कट करून घेऊ शकता. मी चौकोनी आकाराच्या वड्या कट करून घेत आहे. इथे मी अशा प्रकारे बर्फीला कट करून घेतलेला आहे. आता या बर्फीला ना सेट होण्यासाठी 3-4 तास असंच ठेवून द्यायचं आहे. जितक्या जास्त वेळ ही बर्फी सेट होईल तितकीच ती नंतर छान डिमोल्ट होईल. बर्फी सेट होण्यासाठी अजिबात फ्रीजमध्ये ठेवायची नाही. इथे बघा, मी 4 तास बर्फी सेट व्हायला ठेवली होती. आता बर्फी काढून घेते. सुरुवातीला ना बर्फी काढून घेताना साईडनी कडा चाकूने थोड्या लूज करून घ्यायच्या आणि नंतरच बर्फ्या काढून घ्यायच्या. बघा, मस्त मऊसूद तिळाची बर्फी तयार झाली आहे. या मऊसूद तिळाच्या वड्या 15 दिवस सहज टिकतात. पाक न करता ही मऊसूद अशी तीळ शेंगदाण्याची बर्फी तयार झाली आहे. ही बर्फी खूपच नरम तयार होते. दात नसणारे सुद्धा ही बर्फी आवडीने खाऊ शकतात, इतकी ही बर्फी मऊसूद तयार होते. तुम्ही सुद्धा ही तीळ शेंगदाण्याची बर्फी करून बघा, कशी झाली ती कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.